खासदार सांस्कृतिक महोत्सव कार्यालयाचे उद्घाटन सोहळा नुकताच पार पडला तेरा ते बावीस डिसेंबर दरम्यान आयोजित होणाऱ्या या महोत्सवात विविध कलात्मक कार्यक्रम नृत्य संगीत नाट्य आणि प्रदर्शना कला प्रदर्शनाचा समावेश आहे स्थानिक कलावंतांसाठी हा उत्सव विशेष महत्वाचा ठरणार आहे खासदार आज, आज खास सांस्कृतिक दोन हजार चोवीस या येणाऱ्या कार्यक्रमाचं भूमिपूजन झालेला आहे त्या निमित्ताने नागपूरच्या जनतेला जे कार्यक्रमाची मेजवानी मिळणार आहे त्याच्याबद्दल मी खासदार नितीनजी गडकरी यांचं अभिनंदन करतो सर्व कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो भाजपचं जे सरकार आलेलं आहे ते जनतेच्या मनात होतं लोकांनी त्याला प्रतिसाद दिला म्हणून आज एवढ्या मोठ्या बहुमताने आम्ही इथे निवडून आलेलो आहोत म्हणून मी सर्व कार्यकर्त्यांचा आणि जनतेचा आभार मानतो लाडक्या बाईनी देवाण महावरती खुश होते ना आनंदी होतात आणि त्यांनी भरभरून त्यांना मतदान केलेलं आहे परत अशा प्रकारच्या आनंदी योजना तुम्ही राबवणार जे कमिटमेंट आमच्या घोषणापत्रात पत्रात केलेलं आहे ते शंभर टक्के भारतीय जनता पार्टी आणि सरकार जे आहे ते पूर्ण करेल असा मला पूर्ण विश्वास आहे महाराष्ट्रातील जनतेची अपेक्षा आहे विकासाच्या दृष्टिकोनातून त्याच्या पूर्तता होणार विकास हा पूर्वी होत होता आणि आता आणखीन जोराने होणार आठ वर्षापासून या महोत्सवाची सुरुवात झालेली आहे आमचे सहकारी अनिलजी सोले सर जयप्रकाशजी गुप्ता आशिष वगैरे सर्वांनी मिळून हा जो कार्यक्रम असतो ही नागपूरकरांकरता एक फिस्ट आहे जे कार्यक्रम जे कलाकार नागपूरला येऊ शकत नाही ज्यांना फक्त आपण टी व्हीवर बघतो त्यांना डोळ्यासमोर बघणं आणि दहा दिवस असे वेगवेगळ्या मोठ्या का लोकांना बघणं दिस इज ए फिस्ट फॉर नागपूरियन्स आणि मला पूर्ण विश्वास आहे की लोकांना एवढा चांगला प्रतिसाद देतील की तू अपेक्षा व्हायलाच धन्यवाद थँक्यू